बीड हत्याकांड प्रकरणात walmik karad हे धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय म्हणून धनंजय मुंडेंवर वारंवार टीका केली जात होती. सुरेश धस हे वारंवार आकाचे आका कोण आहेत, आकाचे आका हे धनंजय मुंडे आहेत म्हणून धनंजय मुंडेंवर वारंवार टीका करत होते. तर सोशल मीडियावर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांचे फोटोजही मोठ्या प्रमाणात शेअर केले जात होते. त्यानंतर मध्यंतरी अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांची सोबत प्रॉपर्टी असल्याचंही समोर आणून दिलेलं होतं. त्याचे पुरावेही त्यांनी समोर आणलेले होते. याचबरोबर एका बिझनेसमध्ये, एका कंपनीमध्ये walmik karad संचालक असल्याचंही, धनंजय मुंडेंच्या कंपनीत walmik karad हे संचालक असल्याचंही अंजली दमानिया यांनी समोर आणलेलं होतं. या संपूर्ण प्रकरणात वारंवार धनंजय मुंडेंवर आरोप केले गेले, टीका टिप्पण्या केल्या गेल्या, राजकीय आणि सामाजिक वातावरण चांगलंच तापलं. मात्र जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाली आणि हे प्रकरण जसजसं तापलं त्यानंतर walmik karad फरार झाले. तेव्हा walmik karad हे फरार झाले की त्यांना कोणी लपवलंय, या सर्वात त्यांना नेमकं कोण मदत करतंय, हे प्रकरण हलक्यात घेण्यामागे कोणाचा राजकीय हस्तक्षेप आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. मात्र आता धनंजय मुंडेंवर अशातच गंभीर आरोप केले गेलेले आहेत. नेमके काय आरोप धनंजय मुंडेंवर केले आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. Santosh Deshmukh प्रकरणात टीकेच्या केंद्रस्थानी असलेल्या धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले गेलेले आहेत. त्यातला एक आरोप आहे, 14 FIR असलेल्या व्यक्तीला 2 शासकीय अंगरक्षक मिळवून देणारे मंत्री म्हणजे धनंजय मुंडे. आपल्या कष्टाच्या कराच्या पैशातून एका गुन्हेगाराचे संरक्षण असा सुद्धा प्रश्न या ट्विटच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. याचबरोबर आणखी एक आरोप केला गेलेला आहे, तो म्हणजे 15 तारखेला SPंना सांगून अंगरक्षक रिकॉल करून वाल्मिक कराडला पळून जाण्याची संधी उपलब्ध करून देणारे मंत्री म्हणजे धनंजय मुंडे. खून, जीवे मारण्याची धमकी, खंडणी असे 50च्या वर सेक्शन्स असलेल्या माणसाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे परळीचे अध्यक्ष करणारे मंत्री म्हणजे धनंजय मुंडे. मध्यंतरी या संदर्भातली मोठी माहिती समोर आलेली होती. अंजली दमानिया यांनी ही माहिती समोर आणलेली होती आणि त्यामध्ये लाडक्या बहिणींचे परळीचे अध्यक्ष म्हणून वाल्मिक कराडांची नियुक्ती केल्याचं स्पष्ट झालेलं होतं. धनंजय मुंडे यांनीच ही नियुक्ती केलेली होती. लाडक्या बहिणींचे परळीचे अध्यक्ष म्हणून वाल्मिक कराडांची ही नियुक्ती झालेली होती. त्यामुळे ज्याच्यावर खंडणीचे आरोप आहेत, आत्ता तर त्यांच्यावर मकोका सुद्धा लावण्यात आलेला आहे. ज्याच्यावर खंडणी, अपहरण असे मोठमोठे आरोप असताना, अनेक गुन्हे दाखल असताना, अनेक FIR त्यांच्यावर असताना लाडक्या बहिणींचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती कशी केली गेली, कशी काय केली गेली या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. वाल्मिक कराडला पदोपदी वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करणारे मंत्री म्हणजे धनंजय मुंडे असा सुद्धा आरोप धनंजय मुंडेंवर करण्यात आलेला आहे. याचबरोबर Santosh Deshmukh यांची हत्या व खंडणी या दोन वेगवेगळ्या केस बनवण्यासाठी राजकीय दबाव आणणारे मंत्री Dhananjay Munde असा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे. एकंदरीत Santosh Deshmukh हत्याकांड प्रकरणात पुण्यातून सुदर्शन घुले, चाटे आणि सांगळे या आरोपींना पोलिसांनी अटक केलेली होती. मात्र कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अद्यापही या प्रकरणात फरार आहे. हे प्रकरण जसजसं तापत गेलं त्यानंतर walmik karad फरार झाला, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि 31 डिसेंबर रोजी walmik karad पुण्यातून CIDच्या कार्यालयासमोर शरण गेला. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेही हत्येचे कलम वाल्मिक कराडवर लावण्यात आलेले नव्हते. फक्त खंडणी अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गेलेला होता. त्यामुळे वारंवार सातत्याने धनंजय देशमुखांकडून, जे संतोष देशमुखांचे भाऊ आहेत, संतोष देशमुखांच्या संपूर्ण कुटुंबांकडून, मनोज जरांगे पाटलांकडून आणि मराठा क्रांती मोर्चाकडून वारंवार मागणी केली जात होती की वाल्मिक कराडांवर Santosh Deshmukh हत्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा. मात्र फक्त त्यांच्यावर खंडणी प्रकरणासंदर्भात गुन्हा दाखल केला गेलेला होता. आणखी काय काय आरोप धनंजय मुंडेंवर केले गेलेले आहेत तेही पाहूयात. तपासण्या होऊ देणे, कराडच्या जवळच्या अधिकाऱ्यांची SIT बनवणे, सगळं सगळं करून चुकणारे मंत्री म्हणजे धनंजय मुंडे. या धनंजय मुंडेंचा जोपर्यंत राजीनामा होणार नाही तोपर्यंत लढत राहायला हवं, असं सुद्धा ट्विट, असा सुद्धा आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आहे. आत्ता आपण जे सर्व आरोप बघितले ते संपूर्ण आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेले आहे. अंजली दमानिया यांनी Santosh Deshmukh हत्याकांड प्रकरणात आतापर्यंत अनेक धक्कादायक खुलासे केलेले आहेत, अनेक धक्कादायक माहिती त्यांनी समोर आणलेली आहे. शेवटचा त्यांनी जो आरोप केलेला आहे, शेवटी ते ज्या म्हणालेले आहेत की धनंजय मुंडेंचा जोपर्यंत राजीनामा होणार नाही तोपर्यंत लढत राहायला पाहिजे. खरं तर मराठा क्रांती मोर्चा आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी वारंवार या संदर्भात आरोप केलेले आहेत, वारंवार मागणी केलेली आहे. मराठा समाज बांधवांकडूनही मोठ्या प्रमाणात धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये. काही दिवसांपूर्वी जेव्हा हे प्रकरण तापलं तेव्हा अजित पवारांकडेही मराठा क्रांती मोर्चाने एक मागणी पत्र दिलेलं होतं. त्यात त्यांनी 10 मागण्या केलेल्या होत्या आणि त्या 10 मागण्यातली प्रमुख मागणी होती ती म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारावा. मात्र राजकीय वातावरण इतक्या मोठ्या प्रमाणात तापलेलं असतानाही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेलेला नाहीये. आणखी या प्रकरणात काय समोर येईल, आणखी या प्रकरणात पुढे काय येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.